सोलापूर शहरांच्या गळ्याभोवती अनधिकृत होर्डिंगचा फास. सोलापूर शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेले होर्डिंगचे लोण पाहता त्याच्या मजबूतीकडे लक्ष दिले जाणे गरजेचे बनले आहे. सध्याचे वादळी वारा, पावसाचे दिवस पाहता अनधिकृत होर्डिंगचा निकाल लावताना अधिकृत असलेल्या होर्डिंगचेही स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवे. दुर्घटना घडत नाही तोपर्यंत यंत्रणा जागच्या हालत नाहीत हेच खरे. त्यामुळे शहरापासून ते जिल्ह्यांना अनधिकृत होर्डिंगचा फास बसला असला तरी तेथील स्थानिक प्रशासन घाटकोपरसारखी जीवघेणी घटना घडण्याची वाट पाहत बसल्याचेच दिसून येत आहे. केवळ बेफिकीरपणाचेच नव्हे तर संतापजनकही म्हणता यावे. लहान मोठ्या सर्वच सोलापूर शहरांमध्ये हल्ली होर्डिंगचा सुळसुळाट झाला आहे. इतकेच नव्हे तर गावखेड्यातही बसस्थानकांवर व हॉटेल्स आणि पानटपऱ्यांवर मोठमोठे पोस्टर्स उभारलेले दिसून येऊ लागले आहेत. स्वस्तात होणारी ही डिजिटल चमकोगिरी जीवघेणी ठरणारी आहे, याचा संबंधितांकडून विचारच केला जात नाही. सध्या तर पाणी पावसाचे वादळाचे दिवस आहेत. अवकाळी पावसासोबतच जो वादळ वारा येतो तो अनेकांच्या घरांवरील टिनपत्रे उडवून नेतो. अशात अधिकतर तकलादू स्वरूपात असलेले होर्डिंग्ज कोसळून पडले तर ते जीवघेणेच ठरते. पण या भावात चमकणाऱ्यांना त्यासाठी जागा उपलब्ध करून पैसे कमावू पाहणाऱ्यांना याचे सोयरसुतकच नाही. जिल्हा शहरांमध्ये त्याचे प्रमाण मोठे आहे. तेथील कोणतेही रस्ते व चौक उरले नाहीत की जेथे होर्डिंग नाहीत. काही चौक तर असे आहेत की जिथे थांबल्यावर झकपक करणाऱ्या डिजिटल वॉल्समुळे वाहन चालकांचे लक्ष विचलित झाल्याखेरीज राहत नाही. काही वाणिज्य संकुल व मुख्य रस्त्यालगतच्या खाजगी इमारतधारकांनी प्रशासनाची परवानगी न घेताच आपापल्या इमारतींवरही मोठमोठे होर्डिंग्ज उभारले आहेत. असे करताना त्यांनी आपल्या सदनिकाधारकांच्या हवा पाण्याची सोय तर हिरावून घेतली आहेच, पण इतरांच्या जीवासाठी धोकाही निर्माण करून ठेवला आहे. विशेष म्हणजे स्थानिक प्रशासनाकडून होर्डिंग्जवर पोस्टर चिपकवण्याची परवानगी घेऊन 50 ठिकाणी पोस्टर्स लावणाऱ्यांवरही काही एक कारवाई केली जाताना दिसून येत नाही. यातून प्रशासनाचा महसूल बुडतो आणि अनधिकृत होर्डिंग्जबाबतचे खिसे गरम होतात. पण मुद्दा तोही नाही. या अनधिकृत होर्डिंगची भक्कमता व त्याच्याशी संबंधित सुरक्षिततेची तपासणी तरी कुणी करणार आहे की नाही, हेच होत नाही. हे दुर्दैव आहे. शिवाय अनधिकृत म्हणजे नोंदणीकृत होर्डिंग्ज तरी भक्कमच असतील याची खात्री कोण देणार? कमकुवत पायावर उभे असलेले हेच होर्डिंग्ज वादळी वाऱ्यात जीवघेणे ठरतात. घाटकोपरच्या घटनेने या संदर्भातील धडा अधोरेखित करून दिला आहे.